रुपांतर भट्टाचार्य शेतकरी कामगार पक्षाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस तुम्हाला सर्वांचं मार्गदर्शक एक महाराष्ट्रातील उलंदावा माननीय भाई जयंत पाटील साहेब आणि मंचावरील सर्वच शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी डाव्या विचारसरणीचे नेते

पिताजी उतरायन त्यांनी कधीच समोर टाकलेले आहे या इंदुरायाच्या नगरीमध्ये आमच्या सात दशकावर अधिक काळ कष्टकरी कामगार शेतकरी शेतमजूर यांच्या कष्टाला हक्काचं दाम मिळवून देणारा शेतकरी कामगार पक्ष आज त्याच अधिवेशन या पांडुरंगाच्या नगरीमध्ये होते याच्यासारखं दुःख दुसरं भाग्य मला वाटत नाही दुसरं काही असू शकेल निश्चितपणे आपल्या सर्वांना संबोधित करत असताना मला या जगामधला सर्वात विद्वान कोण असेल तर तो आहे कारण त्यांनी या जगातील भेदभावाची भीत नामशेष नामशेष केलेली आहे त्यांच्या अंगणामध्ये कधी गरीब श्रीमंत गोळा काळा हा भेदभाव झालेला नाही या विठ्ठल रुपिणीच्या पावन नगरीमध्ये स्वागत अध्यक्ष दादाने आपल्या सर्वांच मी सर्वप्रथम स्वागत करतो आधुनिक भारताच्या काळामध्ये या इतिहासामध्ये दाव्या चळवळीने एक महत्वाची भूमिका निभावलेली आहे जर या दहावी चळवळ नसती तर एक विचार निश्चितपणे विकोपाला गेला असता आणि या देशामध्ये हुकुमशाहीच राज्याला असता असतं असं माझ्यासारख्याला वाटत याच दहाव्या चळवळीने कष्टकरी शेतकरी ती नवी शेतमजूर याला पाठिंबा दिला आणि त्याच पाठिंबाने शेतकरी कामगार पक्षाने या राज्यातील

समजून सांगितला आणि हाच लाल जवळजवळ शेकडो त्यांच्या नेतृत्वामध्ये पसरवला या अनेक नेते घडवले त्यामध्ये स्वर्गीय आबासाहेब असतील यशवंतराव मोहिते असतील एन टी पाटील साहेब असतील प्रभाकर देशमुख साहेब असतील उद्धवराव पाटील साहेब असतील आनंद अण्णासाहेब गव्हाणे दाजीबा देसाई कृष्णराव गुळक विठ्ठलराव हंडे आणि आजच्या काळामध्ये लढाईचे नेते बाई जयंत पाटील बाई बाळराम पाटील यांची सारखी नावं आवर्जून आपल्याला घ्यावी लागतील या सर्वांनी सतत जोडत विचाराची का जोडून हा विचार खेळोफिडी रुजवला या पक्षाचा प्रचार निश्चितपणे मागच्या सात दशकाहून अधिक काळ केलेला आहे शेतकरी कामगार पक्ष हा नेहमी गोड गरिबांच्या समस्यासाठी रस्त्यावर उतरून लढणारा हा पक्ष आहे स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये दे, पहिला लढा हा एकोणपुरीला शेतकरी कामगार पक्षाने दिला आणि तो भारताच्या या कारणासाठी शेगावने अठ्ठेचाळीस साली इगतपुरी या ठिकाणी लढा दिला, दोर दोर दिला। त्या लढ्यामध्ये जवळजवळ एकशे छप्पन गावातील पाटलांनी शेतकऱ्यांसाठी एक पक्ष काम करतोय तिथल्या गाव पाटलांनी राजीनामा दिला एकशे चव्वेचाळीस कलम होत त्यावेळेस सौराष्ट्राचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई होते आणि हा आपला लढा त्यांच्या त्या अधिकाराखाली घडपून टाकण्याचा प्रयत्न केला पण शेतकरी पक्षाने तो लाल बावटा आणि शेतकऱ्यांचा आवाज उठवून तिथल्या शेतकऱ्यांच्या भाताला हमी भाव मिळवून देण्याचं काम केलं याचा आपल्याला अभिमान आहे आणि तोच विचार आतापर्यंत सर्व महाराष्ट्रात या, या शेतकरी कामगार पक्षाच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे शेतकरी कामगार पक्ष संपूर्ण महाराष्ट्रात अस्तित्व जवळपास कमी असेल पण कोल्हापूर पासून काटोल कंदाळ पर्यंत रायगड पासून सोलापूर पर्यंत अशा विविध भागामध्ये अधिक प्रमाणामध्ये शेतकरी कामगार पक्ष रुजवलेला आहे शेतकरी कामगार पक्षाची विधीमंडळातली ताकद ही थोडीफार मर्यादित जरी असली तरी याच पक्षाने रस्त्यावरच्या लढाई ताकदीने केल्या आणि म्हणूनच एड़ो, एड़ो, हेड्रोनच्या विरोधात दिलेला लढा असेल रायगड बनला सेटच्या विरोधात लढा असेल तो यशस्वीपणे या पक्षाने पडला भागामध्ये देशमुख साहेब असतील त्यांच्यासोबत नागनाथ अण्णा असतील यांनी दुष्काळी भागातील तेरा तालुक्यांना पाणी मिळावं तिथल्या शेतकऱ्यांना शेतीचं पाणी मिळावं म्हणून सलग तीस वर्ष पाणी परिषदे घेतल्या आणि त्याचं आज वास्तवात रूपांतर झालेलं आहे या दुष्काळी भागामध्ये त्यांच्या या एक ऐतिहासिक क्षण अनुभवलेला आहे आणि कारणाने दुष्काळी आज महाला सारख्या बागा खुलून केलेल्या आहेत जागतिकरणानंतर दावा विचार काय तालबाह्य वाटू लागला होता इथल्या देशातील काही नागरिकांना पण भांडवलशाहीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा विचार जनतेला कसा तारू शकतो हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे निश्चितपणे आजच्या काळामध्ये शेतमजूर किंवा शहरामध्ये असंघटित मजूर म्हणून तयार होत आहेत त्याच कारण आहे की इथलं राज्य सरकार किंवा देशातलं केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या मानाला तेवढा भाव मिळत नाही शेतकऱ्यांच्या दुधाला तेवढा दर मिळत नाही आणि मग त्या अल्प भूधारक शेतकऱ्यांना वाटतं की आपण रब्बी खरी भांडावात मध्ये तीन तीन महिने घाम घाला तरी आपल्या हातामध्ये उत्पन्नासाठी लागणारा जेवढा पैसा गेला तेवढा सुद्धा मिळत नाही त्याच्यापेक्षा मोठ्या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन आपण काम करावं मजुरी करावं

या राज्यामध्ये असंख्य माणसं जोडलेली आहेत विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आपला नाहीये काही लोक गौगोवा करतात पण हा शेतकरी कामगार पक्ष कधी सत्तेचा या पक्षाने हव्यास के केला नाही आणि त्याच कारणाने आपण गोरगरिबांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर करतो जर सत्तेचा हव्यास केला असता तर निश्चितपणे माझ्या सगळ्यांना वाटत की आपला शेतकरी कामगार पक्ष कधीच सत्तेत हटला नसता पण एक तत्व जपलेलं आहे एक निष्ठा जपलेली आहे आणि भविष्य काळात शेतकरी जोपर्यंत लाल पावता खांद्यावरून उतरू देणार नाही तोपर्यंत या राज्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष जोमाने काम, जो काम करेल आज या जिल्ह्यामध्ये हे तिसरं अधिवेशन होते पहिलं अधिवेशन राज्यातलं पहिलं अधिवेशन सोलापूर शहरामध्ये झालं एकोणीसशे सहासष्ट साली या जिल्ह्यातलं दुसरं अधिवेशन पंढरपूर या ठिकाणी झालं आणि आज तिसरं अधिवेशन होत एकच सांगत आहे पूर्वीच्या दोन्ही अधिवेशनात या शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते सांगोला तालुक्याचं भाग्यविधाते भाग्य विधान तुम्हाला सर्वांचं दैवत बाई गणपतरावजी देशमुख त्या ठिकाणी उपस्थित होते आज खंत की आजच्या या होणाऱ्या एकोणीसाव्या अधिवेशनाला आबासाहेब आपल्यामध्ये नाही निश्चितपणे भाई ही तरुण सहकारी आपल्या पक्षातले सर्व कष्टकरी वर्ग आहे भविष्य काळामध्ये या आपल्या पक्षाला गतवैभव आणल्याशिवाय राहणार नाही असा आपल्या सर्वांना विश्वास आहे निश्चितपणे परत एकदा पर सर्वांच मी स्वागत करतो इथे सांगतो लाल सलाम आपण सर्वांनी इथा लिहायचे शेतकरी पक्षात जा